नमस्कार मित्रांनो, लोकसभा निवडणूक 2024 आणि यातील चौथा टप्पा आज मतदान होत आहे. 11 मतदारसंघांमध्ये एकूण ही निवडणूक महाराष्ट्रामध्ये होते आणि भारतामध्ये एकूण 96 मतदारसंघांमध्ये निवडणूक होत आहे. 96 मतदारसंघांमध्ये मतदान होत आहे आणि महाराष्ट्रातील 11 ठिकाणी मतदान होत आहे. नेमकं या महाराष्ट्रातील 11 ठिकाणी कुठे कुठे कशी कशी चुरशीची लढत होत आहे, कोण कोणाविरुद्ध शड्डू ठोकून उभा आहे, नेमका कोणत्या ठिकाणी कोणता फॅक्टर चालत आहे, नेमकं कोणत्या मतदारसंघामध्ये कुणाची हवा आहे, या सगळ्याच बाबतीत सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तत्पूर्वी अजूनही जर आपण आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. सुरू करूया 11 मतदारसंघांपैकी छत्रपती संभाजीनगर मधून. तर मित्रांनो, मराठवाड्यातील शिवसेनेचा गड, मराठवाड्यातील बाळासाहेब ठाकरेंचं आवडीचं ठिकाण म्हणजेच छत्रपती संभाजीनगर. पूर्वी याला औरंगाबाद या नावाने ओळखल्या जात होतं आणि कित्येक निवडणुका खान हवा की बान हवा, संभाजीनगर हवाय की औरंगाबाद हवाय या मुद्द्यांवरती इथे झाल्या आणि संभाजीनगरकरांनी बाळासाहेब ठाकरेंच्या पारड्यात, शिवसेनेच्या पारड्यात भरभरून मतं टाकली. परंतु मागच्या वेळी मात्र शिवसेनेमध्ये फूट पडली. त्याच्यानंतर इम्तियाज जलील जे मागच्या वेळी खासदार म्हणून निवडून गेले ते इम्तियाज जलील आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून चंद्रकांत खैरे तर शिवसेना शिंदे गटाकडून संदीपान भुमरे यांना उमेदवारी मिळाली. एकूणच काय तर महाराष्ट्रातील बहुतांश लढती या दोन प्रमुख उमेदवारांमध्ये होताना दिसत असताना छत्रपती संभाजीनगरमध्ये मात्र तिरंगी लढत होताना दिसत आहे. एकूणच MIMचं मुस्लिम भागामध्ये असलेलं वर्चस्व, MIMचं अल्पसंख्याकांना घेऊन जागा मिळवण्याचं कौशल्य आणि त्यातच हिंदू मतांची विभाजनी अशा प्रकारचं एकूणच चित्र या संभाजीनगरमध्ये आहे. खरं तर या संभाजीनगरचा प्रचार दोनच गोष्टींवरती झाला, हिंदू मुस्लिम आणि दुसरा मुद्दा म्हणजे गद्दार की निष्ठावान. खरं तर खैरे हे पक्ष फुटल्यानंतरही उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहिले म्हणून त्यांना निष्ठावंत म्हणून संबोधलं गेलं आणि संदीपान भुमरे हे एकनाथ शिंदेसोबत गेल्यामुळे त्यांच्यावरती गद्दार हा शिक्का लागला आणि यातच ही निवडणूक होताना दिसते. एकूणच काय तर यावेळेला चंद्रकांत खैरेंच्या बाजूने काँग्रेसने, राष्ट्रवादीने आणि कम्युनिस्ट पक्षांनी आपली पूर्ण ताकद उभी केलेली आहे. तर दुसऱ्या बाजूला भुमरेंच्या बाजूने मात्र अजित पवार गट, स्वतः शिंदे गट आणि भाजपाने आपली पूर्ण ताकद लावलेली आहे. अधूनमधून वेगवेगळ्या बातम्यांच्या माध्यमातून भाजपा आतून खैरेंना मदत करते असंही पेरल्या गेलं. आता त्यात कितपत तथ्य आहे हे आपल्याला 4 जूनला कळेलच, परंतु भुमरेंशी धोका होणार का, खैरे निवडून येणार का आणि जलील पुन्हा आपलं सीट राखणार का, ही चर्चा मात्र संभाजीनगरमध्ये आहे. एकूणच काय तर तिरंगी लढतीमध्ये नेमका कौल कोणाला जाणार हे मात्र अजूनही संदिग्ध आहे. तर अशा प्रकारे संभाजीनगरची निवडणूक होत आहे. दुसरा मतदारसंघ या 11 पैकी आहे तो म्हणजे जालना. आता खरं तर जालनामध्ये रावसाहेब दानवे ज्यांना चकवा म्हणून ओळखल्या जातं, रावसाहेब दानवेंच्या विरुद्ध कितीही वातावरण बनलं तरी आदल्या दिवशी ते वातावरण बदलतं. रावसाहेब दानवेंच्या विरुद्ध कितीही स्ट्रॉंग उमेदवार दिला तरी रावसाहेब दानवे निवडून येतातच. रावसाहेब दानवेंनी काम करो अथवा न करो, लोक त्यांच्यावरती प्रेम करतातच. तर अशा प्रकारे या रावसाहेब दानवे यांना टक्कर देण्यासाठी तिथे आता काँग्रेसकडून म्हणजेच महाविकास आघाडीकडून आहेत कल्याण काळे. कधी काळी हेच कल्याण काळे फार अल्पमतांनी रावसाहेब दानवेंविरुद्ध हारले होते आणि आता पुन्हा एकदा या दोघांमध्येही चुरशीची लढत होते. या लढतीमध्ये अजून एक गोष्ट आहे ती म्हणजे मंगेश साबळे. होय, स्वतःची गाडी मराठा आरक्षणासाठी जाळणारा, गुणरत्न सदावर्तेंवरती हल्ला करणारा आणि वेगवेगळ्या आंदोलनांनी पॉप्युलर झालेला मंगेश साबळे सोशल मीडियामधून यांना मात्र भयंकर पाठिंबा मिळताना दिसतोय आणि लोकांमध्ये ही चर्चा आहे की मंगेश साबळेंचा पाहणा आता चालतोय. खरं तर मंगेश साबळेंनी खाल्लेली मतं नेमकं कुणाला फायदा देणार हे आपल्याला 4 जूनला कळेलच, परंतु इथे देखील रावसाहेब दानवे आणि कल्याण काळे यांच्या लढतीमध्ये मंगेश साबळे हा इम्पॉर्टंट फॅक्टर ठरतोय. त्यानंतर तिसरा मतदारसंघ या निवडणुकीमध्ये आहे तो म्हणजे नंदुरबारचा. सध्या मंत्री असलेले गावित यांची मुलगी हिना गावित तर माजी मंत्र्यांचा मुलगा ॲडव्होकेट गोवाल पाडवी या दोघांमध्ये सरळ सरळ लढत होताना आपल्याला दिसत आहे. खरं तर हिना गावित तिसऱ्यांदा निवडून येणार का, हॅट्रिक साधणार का, हा प्रश्न महाराष्ट्रातील जनतेला आहेच, परंतु नंदुरबारमध्ये मात्र हिना गावित यांची हवा दिसते. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला नक्कीच कळेल की हिना गावित यांनी हॅट्रिक साधली की पाडवी यांनी त्यांना धडा दिला. चौथा मतदारसंघ आहे जळगाव येथील. खरं तर जळगावमध्ये उद्धव सेनेकडे ही जागा आहे आणि उद्धव सेनेने म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने करण पवार यांना तिकीट दिलेलं आहे.
यांच्या विरुद्ध भाजपाच्या स्मिता वाघ या उभ्या आहेत. खरं तर स्मिता वाघ वेगवेगळ्या वादग्रस्त गोष्टींमुळे चर्चेत असतात आणि याच स्मिता वाघ विरुद्ध म्हणजेच सरळ सरळ भाजप विरुद्ध उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्यामध्ये ही लढत होताना दिसते. परंतु यामध्ये चर्चेचा विषय हा आहे की मराठा समाज या दोघांपैकी कोणाच्या पाठीशी उभं राहणार. खरं तर स्मिता वाघ यांचं एक वाक्य खूप गाजतंय, खूप व्हायरल होतंय, ते म्हणजे सरकार स्थापन झाल्यास जरांगे यांची चौकशी लावणार. आणि स्मिता वाघ यांच्या या एका वाक्याने या निवडणुकीला मराठा विरुद्ध ओबीसी असं रूप दिलेलं आहे. आता मराठा कोणाच्या पारड्यात मतदान टाकतात? बरेच मराठे जळगाव येथील ओबीसी मध्ये आहेत. ते ओबीसी मध्ये असलेले मराठा कोणाच्या बाजूनी कौल देतात यावरती आता जळगावची निवडणूक ठरणार आहे. पाचवी लढत आपल्याकडे होत आहे ती म्हणजे रावेरमध्ये. खरं तर रावेरमध्ये एकनाथ खडसे यांच्या सून रक्षा खडसे या भाजपाच्या उमेदवार आहे आणि यांच्या विरुद्ध शरद पवार गटाकडून म्हणजेच तुतारी वाजवणाऱ्या व्यक्तीकडून उभे आहेत श्रीराम पाटील. आता श्रीराम पाटील आणि रक्षा खडसे यांच्यामध्ये ही मुख्य लढत आहे. एकूणच एकनाथ खडसे हे भाजपामध्ये प्रवेश करणार होते. एकनाथ खडसे सध्या तरी राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून होते आणि आता ते भाजपामध्ये जात असताना त्यांचा रस्ता देवेंद्र फडणवीस आणि महाजनांनी रोखलेला आहे हे सर्वश्रुत आहेच. खरं तर एकनाथ खडसे एवढा अपमान सहन करून भाजपात का जात आहेत हा सुद्धा राग तेथील लोकांना आहे. परंतु एकनाथ खडसेंचा फायदा रक्षा खडसेंना होणार का की याचे उलट परिणाम होऊन श्रीराम पाटील येथे बाजी मारणार हे मात्र आता चर्चेचा विषय ठरतोय. तरी सुद्धा रावेर मतदारसंघामध्ये नेहमीप्रमाणे रक्षा खडसे यांचंच पारडं जड दिसत आहे. सध्या तरी रक्षा खडसे यांच्याच बाजूनी हवेचा वेग आहे. 4 जूनला आपल्याला कळेलच रक्षा खडसे आपलं सीट राखतात की येथे धक्कादायक निकाल येत शरद पवार गट बाजी मारतो. सहावा मतदारसंघ आहे तो म्हणजे बीड. खरं तर बीड येथील निवडणूक अख्ख्या महाराष्ट्रामध्ये चर्चेची ठरत आहे. त्याचं कारणही तसंच आहे. लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब यांची कन्या पंकजा मुंडे यांना मिळालेली उमेदवारी. खरं तर शरद पवार यांच्यापासून अजित पवार गट वेगळा झाला. अजित पवार गटासोबत धनंजय मुंडे सुद्धा आता भाजपाकडे गेले आणि त्यामुळेच येथील गणित मात्र मोठ्या प्रमाणामध्ये बदललेली दिसत आहे. आता धनुभाऊ आणि पंकुताई हे दोन्हीही एका बाजूला आहे असं चित्र बीडमध्ये तयार करण्यात आलं. ते कितपत खरं हे येणाऱ्या काळामध्ये कळेलच. खरोखर धनंजय मुंडे पंकजा मुंडेंना निवडून आणतायत की पाडण्याचा प्रयत्न करताय हेही 4 जूनला कळेलच. परंतु येथील निवडणूक भाजपाला आणि पंकजा मुंडेंना फारशी सोपी गेलेली नाहीये.
कारण त्यांच्या विरुद्ध शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे हे शड्डू ठोकून उभे आहेत. आणि जसं जसं निवडणूक जवळजवळ येत गेली, या बीड मतदारसंघामध्ये जातीयवाद वाढत गेला आणि ही निवडणूक आदल्या दिवशी पूर्णपणे जातीवरती गेली. एका बाजूला वंजारी समाज हा पंकजा मुंडेंच्या बाजूने उभा राहिला, तर दुसऱ्या बाजूला वंजारी समाज बहुसंख्याक असल्यामुळे मराठ्यांवर अन्याय होतोय अशी आवई ठोकत मराठा समाज हा बजरंग सोनवणेंच्या बाजूने उभा राहिला. आता तिथे तुतारी वाजणार की कमळ फुलणार हे 4 जूनला कळेलच, परंतु पंकजा मुंडे यांच्या वेगवेगळ्या वक्तव्यांमुळे त्या मनातून हरल्या इतकी काय अशी शंका मात्र उपस्थित झाली. सातवा मतदारसंघ आहे तो म्हणजे साईबाबांची पावनभूमी शिर्डी मतदारसंघ. या शिर्डी मतदारसंघामध्ये कित्येक काळ भाऊसाहेब वाकचौरे यांनी एक हाती सत्ता राखली आणि याच भाऊसाहेब वाकचौरे जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून उभे आहे यांना लढत देत आहेत शिंदे गटाचे सदाशिव लोखंडे. शिर्डी मतदारसंघ पुन्हा एकदा भाऊसाहेब वाकचौरेंना साथ देणार का की पुन्हा आता सदाशिव लोखंडे हे इथे बाजी मारणार? नेमका शिर्डीच्या साईबाबांचा आशीर्वाद कोणाला मिळणार हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कळेलच, परंतु इथे सुद्धा भाऊसाहेब वाकचौरे यांचं पारडं जड दिसतंय. एकूणच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्याबद्दल निर्माण झालेली सहानुभूती काही प्रमाणामध्ये महाविकास आघाडीच्या लोकांना मदत करताना आपल्याला येथे दिसून येत आहे. आठवी लढत आणि महाराष्ट्रातील सर्वात जास्त चर्चेची लढत ती आहे अहमदनगरमध्ये. खरं तर भाजपाकडून इथे आहे सुजय विखे. आता सुजय विखे म्हटल्यानंतर इथे एक हाती निवडणूक होणार, सुजय विखे बाजी मारणार, भाजपा जिंकणार याबद्दल कोणालाही शंका नव्हती. परंतु अजित पवार गटासोबत गेलेले निलेश लंके परत आले आणि शरद पवार गटाकडून ते लोकसभेचे उमेदवार बनले. खरं तर निलेश लंके कोरोनाच्या काळामध्ये भयंकर प्रसिद्ध झाले. आपल्या महाराष्ट्रातच नव्हे तर देशामध्ये निलेश लंके यांचे वेगवेगळे प्रकार आणि कोविडच्या संदर्भातील कामं ही लोकांपर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून पोहोचली आणि त्यामुळेच निलेश लंके यांची पॉप्युलॅरिटी फार कमी वेळेमध्ये खूप अधिक झाली आणि याच निलेश लंकेंनी सुजय विखेंच्या तोंडचं पाणी पळवलंय. निलेश लंके एवढी टफ फाईट देतील असं कोणालाही तिथे वाटत नसताना शरद पवारांनी त्यांच्यावरती दाखवलेला विश्वास आणि निलेश लंके यांनी राबवलेली प्रचार यंत्रणा यामुळे सुजय विखेंची दानादान उडाली हे मात्र नक्की. परंतु सुजय विखेंनी शेवटच्या टप्प्यामध्ये ही बाजी परत आपल्या बाजूने ओढत पुन्हा एकदा हे सिद्ध केलंय की नगर आमच्याकडे राहीलच. आता खरंच राहणार की निलेश लंके बाजी मारणार, विखेंच्या गडाला सुरुंग लागणार का हे 4 जूनला बघण्याचं औत्सुक्य आता महाराष्ट्राला आहे. नववा मतदारसंघ आहे तो म्हणजे शिरूर मतदारसंघ. खरं तर मागच्या वेळी इथली निवडणूक ही शिवसेना वर्सेस राष्ट्रवादी झालेली होती आणि शिवाजीराव आढळराव पाटील यांची जी एक हाती सत्ता या शिरूर मतदारसंघामध्ये होती ती छेदत, ती भेदत अमोल कोल्हे यांनी इथे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून बाजी मारलेली होती. खरं तर अमोल कोल्हे हे संभाजी महाराज आणि शिवाजी महाराजांच्या रूपाने महाराष्ट्राच्या घराघरामध्ये पोहोचले आणि त्यामुळे अमोल कोल्हे यांची पॉप्युलॅरिटी आणि शिवाजीराव आढळराव पाटील यांचं एक वाक्य की हा ना आपल्या जातीचा ना पातीचा, यामुळे ही निवडणूक फिरली आणि अमोल कोल्हे यांनी बाजी मारली. आता याच अमोल कोल्हेंनी पुन्हा एकदा निष्ठा राखत शरद पवार गटाकडून उमेदवारी लढवत आहे, परंतु शिवाजीराव आढळराव पाटील हे शिवसेनेला सोडचिठ्ठी देत अजित पवार गटाकडून उभे आहेत. खरं तर अजित पवारांनी शिरूर मतदारसंघात येत अमोल कोल्हे तू पुन्हा कसा निवडून येतो हे बघतोच असा प्रश्न उपस्थित केला होता आणि म्हणूनच अजित पवारांनी ही लढाई प्रतिष्ठेची बनवली. आता प्रतिष्ठेची बनवल्यानंतर अमोल कोल्हे यांच्या विरुद्ध अजित पवार गटाला काही उमेदवार मिळाला आणि म्हणूनच हा आयता उमेदवार अजित पवार गटाने आणला आणि तो उभा केला. आता हे काही जनतेच्या नजरेतून सुटलेलं नाहीये, त्यामुळे शिवाजीराव आढळराव पाटील हे काही अजित पवारांचे नाही, अजित पवार काही शिवाजीराव आढळराव पाटलांचे नाही, परंतु अमोल कोल्हे शिरूरचा पोरगा आहे. अमोल कोल्हे यांनी आपले विचार या मतदारसंघात पेरलेले आहे आणि म्हणूनच आढळराव पाटलांना ही निवडणूक प्रचंड जड जात आहे. येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा अमोल कोल्हे बाजी मारणार का? लोकसभेमध्ये या अमोल कोल्हेंचा आवाज गुंजणार का? हे बघणं आता महत्वाचं ठरणार आहे. आता क्रमांक 10, दहाव्या मतदारसंघ आहे तो म्हणजे मावळ. खरं तर मावळमध्ये श्रीरंग बारणे यांचा दबदबा आहे, परंतु हे श्रीरंग बारणे शिंदे गटाकडे गेले आणि शिंदे गटाकडून ते आता उमेदवार आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने त्यांच्या तोडीस तोड उमेदवार तो म्हणजे संजोग वाघेरे पाटील यांना दिलेला आहे. आता श्रीरंग मामा त्यांची जागा राखणार का की उद्धव ठाकरे यांना इथे पाणी पाजणार हे येणाऱ्या काळामध्ये लक्षात येईल. खरं तर ही निवडणूक उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासाठी प्रतिष्ठेची आहे आणि त्यामुळे त्यांनी पूर्ण ताकद या मतदारसंघात लावलेली आहे. त्याशिवाय महाविकास आघाडीच्या सगळ्याच पक्षांचा इथं बोलबाला आहे आणि त्याची सगळ्यांची मदत घेत संजोग वाघेरे पाटील बाजी मारणार का की पुन्हा एकदा श्रीरंग बारणे आपला गड राखणार हे आपल्याला येणाऱ्या काळात दिसेल. शेवटचा मतदारसंघ महाराष्ट्रातला आहे तो म्हणजे पुणे. खरं तर पुणे येथे मोहोळ यांनी उमेदवारी मिळवलेली आहे महायुतीकडून, तर काँग्रेसकडून म्हणजेच महाविकास आघाडीकडून आहेत रवींद्र धंगेकर. आता हे रवींद्र धंगेकर तेच आहे जे जायंट किलर ठरत ज्यांनी पोटनिवडणुकीमध्ये बाजी मारली. एका बाजूने सहानुभूती, ताकद, पैसा सगळं असताना कुणाच्याही ध्यानीमनी नसताना रवींद्र धंगेकरांनी बाजी मारली. आता हेच रवींद्र धंगेकर पुन्हा एकदा जायंट किलर ठरणार का? रवींद्र धंगेकर विधानसभेतून आता थेट लोकसभा गाठणार का, हे आपल्याला 4 जूनला कळेलच. परंतु तोपर्यंत या 11 मतदारसंघामध्ये कोण कोण कुठे कुठे आम्ही जे तुम्हाला सांगितलेलं आहे त्याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया असतील तर तुम्हीही नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि अजूनही चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.